महाराजांचं पूजन झालेलं आहे. यानंतर भागवत पूजन होईल. माणसानं समाजात वावरताना कोणत्या पद्धतीनं वागावं ह्याचं मार्गदर्शन करणारा हा ग्रंथ असून प्रपंच आणि परमार्थाचा मेळ घालण्यासाठी कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि कोणत्या गोष्टींचा अवलंब करावा ही सूत्ररूपानं नीती ह्यात मांडली आहे. ह्या भागवताचे पूजन माननीय श्री पांडे परिवार यांनी करावा ही मी त्यांना नम्र विनंती करते.
भागवत भूषण श्री विजय कृष्णजी पाराशर महाराज यांच्या हस्ते ओझरचे अनिल अण्णा कदम.
अभी हमारे बीच में यहाँ के स्थानीय एमएलए जी आए हुए हैं और मैं महाराज जी से प्रार्थना करूंगा कि उनको पुष्प और एक मूर्ति भेंट करके उनको आशीर्वाद दे दें। एमएलए जी, जय श्री राधे। अरे बोलो भाई, मैं अकेला बोल रहा, आप इतने लोगों की आवाज नहीं आ रही। जय श्री राधे, जय श्री राधे। अभी आपके बीच में महाराज जी पहुंच चुके हैं और मैं प्रार्थना करता हूं कि वो कथा का प्रारंभ करें। धन्यवाद।
आपल्या ओझर नगरीमध्ये प्रथमच या ठिकाणी संपन्न होणाऱ्या भागवत सप्ताहाच्या साठी म्हणून खऱ्या अर्थानं परमादरणीय विजयजी पाराशरजी महाराज यांच्या अमृतवाणीतनं अध्यात्माचं खऱ्या अर्थानं ओझरमध्ये हा सप्ताह या ठिकाणी प्रारंभ होतोय. या गावचे प्रतिष्ठित व्यापारी सन्माननीय राजू शेठ जैन आणि त्यांच्या संबंध सर्व सहकाऱ्यांच्या इच्छाशक्तीतनं आज अत्यंत छानशा या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रारंभ होतोय. आणि या प्रारंभाच्या वेळेस मी ओझरकरांच्या वतीनं आणि निफाड तालुक्याच्या वतीनं आदरणीय पाराशरजी महाराजांचं या ठिकाणी विनम्र असं स्वागत करतो. आणि या भागवताला प्रारंभ होत असताना मनपूर्वक या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. निश्चितपणानं या महाराजांच्या अमृतवाणींना आपल्या सगळ्यांच्या श्रवणामध्ये भर पडणार आहे आणि ही अत्यंत आध्यात्मिक भर घालण्याचा एक अत्यंत चांगला प्रयत्न राजाभाऊ आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केला. पुन्हा एकदा मनापासून मी धन्यवाद देतो. आदरणीय महाराजांचं पुन्हा एकदा या नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हॅलो, स्टेजच्या बाजूला फक्त जी पूजा कमिटी आहे तीच उभी राहील आणि बाकीचे जे उभे आहेत त्यांनी पटकन आसनस्थ.